चला आता आपण पुढील प्रश्न अभ्यासूया. प्रश्न क्रमांक 2, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कवितेसंबंधी पुढील कृती सोडवा. पहिला प्रश्न आहे, प्रस्तुत कवितेचे कवी किंवा कवयित्री. आपल्या कवितेचे कवी आहेत संत नामदेव. प्रस्तुत कवितेचा विषय आणि आपल्या कवितेचा विषय आहे परमेश्वर कृपेची याचना. तिसरा प्रश्न आपल्याला विचारलाय, प्रस्तुत कवितेतील दिलेल्या ओळींचा सरळ अर्थ लिहा. आणि ओळी दिलेल्या आहेत, काव्यपंक्ती दिलेल्या आहेत. अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. अतिशय साधी आणि सोपी अशी ही काव्यपंक्ती आहे आणि आपल्या कवितेचं उत्तर आहे, आगीमध्ये आपले लहान बाळ सापडल्यावर त्याची आई व्याकुळ अगतिक होऊन त्या आगीमध्ये धाव घेते. त्याचप्रमाणे हे परमेश्वरा, तू माझ्या प्रत्येक कार्यास मदत करण्यास धावून ये, कारण मी पूर्णपणे सर्वस्वी तुझा दास आहे, असे संत नामदेव या ठिकाणी सांगतात. चौथा जो प्रश्न आहे तो आहे प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश आणि आपलं उत्तर आहे, संकटात सापडलेल्या बाळाला वाचविण्यासाठी जशी त्याची आई धावत येते तसा देवसुद्धा आपल्या भक्तांच्या प्रत्येक कार्यात धावून येतो, त्यांच्या पाठीशी उभा राहतो. त्याचप्रमाणे आपण तन मन धन अर्पून मनोभावे परमेश्वराची भक्ती करून त्याची आळवणी म्हणजे विनंती केली पाहिजे, त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, असा संदेश संत नामदेव यांच्या अंकिला मी दास तुझा या अभंगातून आपल्याला मिळतो. आणि आपल्याला शेवटचा प्रश्न जो आहे तो आहे, प्रस्तुत कविता तुम्हाला आवडण्याचे वा न आवडण्याचे कारण. आणि संतवाणी संतांनी लिहिलेल्या ज्या काही काव्यप्रकार आहेत, काव्यरचना आहेत, त्या प्रत्येकाला आवडतातच. आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया. संत नामदेवांचा अंकिला मी दास तुझा हा अभंग मला खूप आवडला आहे. त्याचे असे की आपण आपली श्री विठ्ठलावरची उत्कट भक्ती व परमेश्वराबरोबर असलेले नाते हे संत नामदेवांनी आई बाळ, पिल्लू पक्षिणी, धेनू वासरू, पाडस हरणी तसेच मेघ चातक पक्षी या उदाहरणातून अतिशय समर्पकपणे मांडलेले आहेत. शिवाय आई मुलाच्या नात्यातील प्रेमभाव व्यक्त करताना देवा तू माझी आईच आहेस, तेव्हा आपल्या या लेकराच्या प्रत्येक कार्यात तू धावून ये अशी त्याने केलेली याचना मनाला भावते आहे. त्यामुळे हा जो काही अभंग आहे तो खूप खूप आपल्याला आवडलेला आहे.